बांधकाम साईटवर खोदलेल्या खड्ड्यात पडून 9 वर्ष मुलाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली. 2 दिवसात ही दुसरी घटना असून चार अल्पवयीन मुलांचा मृत्यू झालाय. नाशिक अंबड लिंक रोडवर सातपूर शिवारात असणाऱ्या भोर टाउनशिपजवळ मोकळ्या मैदानात 3 ते 4 शाळकरी मुले खेळत होती. जवळच एका गृहप्रकल्पासाठी खोदलेल्या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलं होतं. या खड्ड्यात 9 वर्षीय मुलगा पाय घसरून दुपारी बुधवारी पडला. या प्रसंगी प्रसंगावधान दाखवत आझाद शेख या युवकाने खड्ड्यात उडी घेत बुडणाऱ्या मयूर संजय भोंडवे या शाळकरी मुलाला बाहेर काढलं. त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान आपत्कालीन कक्षात रात्री 11 वाजता त्यास मृत घोषित करण्यात आलं. 2 दिवसात ही दुसरी घटना नाशिक शहरात घडली आहे. बीडी कामगार नगरमधील अमृतधाम येथे गृहप्रकल्पाच्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या तीन मित्रांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली होती. या घटनेची पुनरावृत्ती बुधवारी सातपूर भागात झाली. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.